काय नाही, सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. खरं तर आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये चार जूनला निकाल लागला. महाविकास आघाडीचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहेत आणि त्यानंतर त्यांची जबाबदारी वाढली. दिल्लीमध्ये अधिवेशन होतं, वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला वेळ मिळाला नाही, म्हणजे त्यांना वेळ देता आला नाही. त्यांचा एक सन्मान सोहळा, सत्कार हा तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं, विशेषत्वानं महाविकास आघाडीच्या वतीनं करायचा आमचा मानस होता आणि त्यामुळं त्यांच्याकडे वेळ मागितली आणि परवा दहा तारखेला दुपारी चार वाजता शुभश्री लॉन्स ओतूर या ठिकाणी आदरणीय संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचा सत्कार सोहळा आणि महाविकास आघाडीचा मेळावा शुभश्री लॉन्स ओतूर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये सगळ्या काव कार्यकर्त्यांना, प्रमुख मान्यवरांना अवगत करण्यासाठी किंवा आमंत्रण देण्यासाठी खरं तर आज आम्ही तालुक्याचा दौरा करतोय. आदरणीय मोहित सेठ असतील, तुषार भाऊ आहेत, आदरणीय लेंडे साहेब आहेत, म्हणजे महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते, सत्यशील दादा थोडे बाहेर गेलेले आहेत त्याच्यामुळे ते आज येऊ शकले नाही, पण त्यांचं देखील त्या पद्धतीनं काम चालू आहे. दांगड साहेब, संभाजीराजे तांबे, महाविकास आघाडीचे आमचे सगळे कार्यकर्ते, आम्ही सगळेजण हा सत्कार सोहळा खूप चांगल्या पद्धतीनं संपन्न करण्यासाठी सगळ्यांना आमंत्रण देतो आहे आणि तेच आमंत्रण देण्यासाठी आज आम्ही आणे पठार, बेल्हे, राजुरी, आळे या सगळ्या ठिकाणी फिरलेलो आहे. माझी आपल्याद्वारे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना आणि विशेषत्वानं तालुक्यातील सर्व मायबाप जनतेला विनंती आहे की आपण आपलं प्रचंड बहुमोल असं मत डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांना दिलेलं आहे आणि आपल्या या भूमिपुत्राचा, आपल्या या संसदरत्न खासदाराच्या सन्मान सोहळ्यासाठी आपण सगळ्यांनी परवा म्हणजे बुधवारी दुपारी चार वाजता शुभश्री लॉन्स
ओतूर.
ओतूर या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आव्हान आपल्या माध्यमातून देखील सर्व कार्यकर्त्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीनं, म्हणजे महाविकास आघाडीमधील सर्व घटक पक्षांच्या वतीनं सगळ्यांना आव्हान आहे की आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी यावं. धन्यवाद.
पाहायला गेलं तर खासदारकीची निवडणूक झाली आणि तदनंतर असलेले जे निवडून आले ते आदरणीय संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचं खरं तर मध्ये चालू असलेलं अधिवेशन असेल, त्याचप्रमाणे त्यांच्यावरती आलेल्या जबाबदाऱ्या असतील, पक्षाने त्यांच्यावर दिलेलं काम असेल, हे सर्व असलेली तमाम मायबाप जनता ही जुन्नर तालुक्याची नाहीतर शिरूर लोकसभा मतदारसंघातली ही पाहत आहे. त्या अनुषंगाने असलेले महाविकास आघाडीचे सर्वच असलेले कार्यकर्ते, नेते मंडळी यांना खरं पाहायला गेलं तर आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचा जो निवडून आल्यानंतर जो सत्कार सन्मान खरं तर जाहीर करायचा होता, त्या अनुषंगाने परवा दिवशी बुधवारी दहा तारखेला शुभश्री लॉन्स ओतूर या ठिकाणी खरं तर चार वाजता सत्कार जाहीर सत्काराचं नियोजन सर्व असलेल्या महाविकास आघाडीच्या नेते असतील, सर्व कार्यकर्ते मंडळी, नवे नवे तर या असलेल्या जुन्नर तालुक्यातील तमाम मायबाप जनतेच्या उपस्थितीमध्ये तो असलेला जाहीर सत्कार समारंभ संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचा होणार आहे. त्या अनुषंगाने सर्वच नेते मंडळी आज या असलेल्या जुन्नर तालुक्याच्या पूर्व पट्ट्यामध्ये खरं तर गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना गाठभेट घेऊन याचं एक प्रकारचं निमंत्रण असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला देत आहे, जेणेकरून आदरणीय डॉक्टर खाल संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांना सत्कार केल्यानंतर अधिकची ऊर्जा खरं तर आपल्या असलेल्या या जनतेतून मिळणार आहे. आणि नक्कीच आपण पाहिलं गेलं असेल तर मध्यंतरीच्या या असलेल्या तीन चार दिवसाच्या अधिवेशनामध्ये त्यांनी जे प्रश्न आणि जी तळमळ खरं तर जुन्नर तालुक्याच्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून खरं तर व्यक्त केली, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बाकीच्या एक खूप साऱ्या गोष्टी त्यांनी पोटतिडकीने त्या ठिकाणी असलेल्या अधिवेशनामध्ये मांडल्या. त्याच अनुषंगाने खरं पाहायला गेलं तर असलेले संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचा सत्कार करणं हे आमच्या सर्व असलेल्या कार कार्यकर्त्यांचं कर्मप्राप्त आहे. त्या अनुषंगाने आम्ही हा असलेला दहा तारखेला बुधवारी चार वाजता शुभश्री लॉन्स ओतूर या ठिकाणी असलेलं जाहीर सत्काराचं नियोजन केलेलं आहे. तरी तमाम मायबाप जनतेने या असलेल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं या असलेल्या पूर्व पट्ट्यातील नागरिकांच्या वतीने नागरिकांना कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. जय.
महाविकास आघाडीचे सर्वच नेते या ठिकाणी भेट द्यायला आलेत. नेमकी काय विधानसभा पुढे ते काही राजकीय चर्चा का वेगळं काही कारण आहे?
ही सगळी विधानसभेची असेल, राजकीय चर्चा असेल, याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट आमच्या जुन्नर तालुक्यासाठी महत्त्वाची आणि अभिमानास्पद आहे की खासदार अमोल कोल्हे साहेब हे एक लाख एकावन्न हजार मताच्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि जुन्नर तालुक्यानेच नुसतं एकावन्न हजाराचं लीड दिलेलं आहे. आणि हे करत असताना जुन्नर तालुक्यातले असेल, शिरूर लोकसभा मतदारसंघातले असतील, शेतकऱ्यांच्या भावना ह्या तीव्रपणे संसदेत मांडलेल्या आहेत आणि ह्या मांडत असताना लोकांनीही त्यांच्याप्रती आपली आपलं कर्तव्य म्हणून त्यांना जे आता संसदेमध्ये त्यांना संसदरत्न पुरस्कार प्राप्त झालेले आहेत, आता त्यांची खासदारपदी निवड झाल्याच्यानंतर त्यांना लोकसभेमध्ये आदरणीय पवार साहेबांनी प्रतोद म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे, त्यांची उपनेतेपदी म्हणून नियुक्ती केलेली आहे. म्हणून आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा आपला तो अमोल कोल्हे साहेब ही अभिमान आहे. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये त्यांचं नाव झालेलं आहे. मुख्य प्रतोद म्हणून नियुक्ती केल्याच्या नंतर संपूर्ण देशाची जबाबदारी, देशामध्ये संसदेमध्ये बोलण्याची जबाबदारी आणि आपल्या पक्षाच्या वतीने मुद्दे मांडण्याची जबाबदारी त्यांच्यावरती दिलेली आहे. त्याचा सार्थ अभिमान आपल्या जुन्नर तालुक्याला आहे. आणि म्हणून आपलं नाव, आपल्या जुन्नर तालुक्याचं नाव, शिरूर लोकसभा मतदारसंघाचं नाव त्यांनी देशात उज्ज्वल केल्याबद्दल, संसदेमध्ये त्यांनी आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न अतिशय उत्कृष्टपणे मांडल्याबद्दल त्यांचं सत्कार आणि त्यांचं अभिनंदन करणं हे जुन्नर तालुक्यातील जनतेचं क्रमप्राप्त कर्तव्य आहे. म्हणून महाविकास आघाडीच्या तर्फे आम्ही सर्व मंडळी सर्व महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्ष एकत्र येऊन त्यांचा सत्कार दहा तारखेला दुपारी चार वाजता ओतूर येथील शुभश्री मंगल कार्यालयामध्ये आम्ही सर्वांनी आयोजित केला आहे. मग त्याच्यासाठी जुन्नर तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींनी त्या सत्काराला उपस्थित राहावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि हाच सांगावा घेऊन आम्ही प्रत्येक मतदारसंघामध्ये जात आहोत आणि लोकांच्या गाठीभेटी घेत आहोत. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.